हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? आज आहे शुक्रवार आणि वर्षातली पहिली चतुर्थी. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर शुक्रवार आहे आणि वर्षातली पहिली चतुर्थी, तर म्हटलं की हळदीचं लेपन करून घेऊया. मी हळदीचं लेपन वगैरे केलं आणि छान सुकूपर्यंत बाकीची माझी घरातली कामं केली, नाश्ता वगैरे करून दिला मिस्टरांना. माझा तर काही उपवासच असतो. तर माझ्याकडनं होता पिवळा कलर, म्हणून मी खालीसुद्धा हळदच लावलेली आहे. जे की हळदीच्या लेपनाला तयार केलं होतं तेच मिश्रण मी खाली लावून घेतलेलं आहे. सगळीकडे चमच्याने पसरून घेतले छान असं. आणि ते छान असं सुकल्यानंतर मी आता रांगोळी काढत आहे. हळदीचं लेपन ना माझ्यासाठी खूप खूप भारी आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. ह्या हळदीच्या लेपनाने माझ्या आयुष्यात आणि खूप बदल झालेला आहे. सो तुम्ही कधी हळदीचं लेपन केलं नसेल किंवा आवड नसेल तर एकदा करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवतो किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात ते बघा तुम्ही स्वतःहूनच. हे मी का सांगते, कारण ह्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात पण आपल्या आयुष्यामध्ये ना खूप सारा बदल घडवून आणतात. जसं की माझ्या आयुष्यात बदल घडला आहे, मी स्वतःहून सांगते आहे, नक्की करून एकदा बघा, खूप खूप भारी वाटतं. आणि हळदीचं लेपन घराचं उंबऱ्यावर असलं, दारात रांगोळी असले, खरंच खूप छान वाटतं. आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. आपल्या घरातलं आजूबाजूचं वातावरण, आपलं मन, आपलं माइंड फ्रेश राहतो, वातावरण घरातलं पॉझिटिव्ह राहतं. खरंच खूप खूप भारी आहे. हळदीच्या लेपनाचे खरंच खूप फायदे आहेत. तर असं हळदीचं लेपन वगैरे मी केलं, छान अशी रांगोळी काढत आहे. आता रांगोळीसुद्धा असं वेगळ्या प्रकारे काढण्याची प्रयत्न केला आहे मी. आणि माझ्याकडनं खूप खूप सारे साचा आहेत आणि मला ह्या साच्यांच्या रांगोळ्यांना खरंच खूप खूप आवडतात. मला स्वतःला सुद्धा खूप छान छान रांगोळ्या येतात काढायला, तरी सुद्धा मी साच्याच्या रांगोळ्या काढते.
प्रत्येक शुक्रवारी जी लक्ष्मीची
सेवा करते त्या दिवशी मी एका शुक्रवारी गायत्री पद्म आणि एका शुक्रवारी मी कमळाचं फूल, एका शुक्रवारी अष्टदल कमळ असं काढण्याचा प्रयत्न करत असते. कारण माझी शुक्रवारची छोटीशी सेवा आहे ती मी करत असते. तुम्हाला जर हवी असेल ती सेवा मी काय करते किंवा त्या सेवेचं फळ काय आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तो सुद्धा व्हिडिओ करेन, कारण मला खूप भारी वाटतं ती सेवा करताना आणि माझ्या आयुष्यात खूप बदल झाले आहेत त्या सेवेने. आणि ते सेवेचं काय फळ आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. पण असं आता बोलता बोलता माझी रांगोळी वगैरे सर्व काढून झाले. आज मी काढले आहे गायत्री पद्माची रांगोळी आणि ह्या रांगोळीच्या खाली सुद्धा मी हळदच लावलेलं आहे. तर पुढं जाऊन तुम्हाला दिसेलच की ही रांगोळीची जी कलर कॉम्बिनेशन इतकं छान आणि इतकी छान दिसत होती ना ही रांगोळी काढल्यानंतर, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. इतकं छान घरामध्ये वाटत होतं आणि तो धूप वगैरे लावला होता, तर खरंच खूप सुंदर वातावरण तयार होतं. एकदा हळदीचं लेपन नक्की नक्की करून बघा.
Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आणि त्यातल्या त्यात आज शुक्रवार सुद्धा आहे. तर माझं हळदीचं लेपन, रांगोळी, उंबरा पूजन सर्व करून झाले. देवपूजा सुद्धा करायची आहे, पण आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक, पूजा वगैरे ती वेगळी मांडते मी, तर तेच आता करायचंय. तर देवपूजा वगैरे केली आहे मी, आता गणपती बाप्पांचा करायचंय मला अभिषेक. तर बघूया अभिषेक मी तुमच्यासोबत शेअर करते का नाही, कारण ते वाचनाची वगैरे लिंक तुटते म्हणून शेअर नाही करता येणार मला ते. तर मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं थोडंसं लिपण आर्टचं काम चालू आहे आणि ते पूर्ण झालं की मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर तो आज आहे महत्वाचा दिवस, आज संकष्टी चतुर्थी आहे आणि मी पहिल्यांदाच लिपण आर्ट केलंय. तर मग पहिल्यांदाच लिपण आर्ट करणार होते, तर म्हटलं की गणपती बाप्पांपासून सुरुवात करूया. कुठल्या पण शुभ कामाची किंवा शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांपासून करतो. तसंच मी सुद्धा लिपण आर्ट पहिल्यांदा करते आहे म्हणून मी गणपती बाप्पांपासून सुरुवात केली आहे. आणि आज आहे चतुर्थी, तर म्हटलं की तुमच्यासोबत ती पण गोष्ट शेअर करूया. आणि रात्री ते मी पूर्ण सुद्धा केलेलं आहे. तर एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. तर हे लिपण आर्ट मी पहिल्यांदा केलेलं आहे. थोडंसं माझ्याकडून काही वेडवाकडं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पहिल्यांदा केलं आहे मी असं आणि ते पण पहिल्यांदाच केलं आहे. खरंच खूप भारी झालेलं आहे. आणि योगायोग म्हणजे आजच नेमकी चतुर्थी आहे आणि कालच हे कंप्लीट झालेलं होतं. सो खूप भारी वाटतंय. आता ह्याची छान अशी आपण पूजा वगैरे करू. तुम्हाला असं व्यवस्थित दिसणार नाही, मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. तर हे लिप्पन आर्ट मी पहिल्यांदाच बनवलंय आणि मला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढं सुंदर आणि इतकं छान बनेल ती. मला असं तुम्हाला बघताना सुद्धा वाटत असेल अरे बापरे खूप अवघड असेल हे, पण खरं सांगू काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. फक्त आपल्याला थोडासा ड्रॉइंगची गरज आहे, हात ओळण्याची गरज आहे, जे की ते आकार वगैरे व्यवस्थित काढले ना तर काहीही अवघड नाही, खूप खूप सोपं आहे. आणि मी पहिल्यांदाच केलं आहे तरीसुद्धा इतकं छान आलं आहे. मला तरी आवडलं, तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे लिपण आर्टमध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी काय काय मी ट्रिक वापरल्या किंवा काय काय युक्ती लढवली, काय तुम्हाला जर हे मी कसं बनवले किंवा कसं काय केलं हे पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ह्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर म्हटलं की आज चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पांचं हे लिपण आर्ट पूर्ण केलेलं आहे. सो मग त्यांचीसुद्धा छान अशी पूजा करून घेतली आहे. छान गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला, पूजा मांडण केली आणि अथर्वशीर्षाचं पठण झालं आहे माझं. आता फक्त माळ जप करण्याचं बाकी आहे. ही देवपूजा घरात झाल्यानंतर खरंच खूप भारी वाटलं. आणि हे लिप्पन आर्टसुद्धा कसं झालं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपली आजची देवपूजासुद्धा खूप छान झाली होती आणि तुम्हीसुद्धा महाराजांचं दर्शन घ्या. खूप खूप छान झाली होती पूजा. आणि आज इथं रांगोळी काढायची राहिलेली आहे माझी. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.